लॉंग लास्टिंगवाला कॉन्डोम वापरला म्हणजे सेक्सचं टायमिंग वाढवणारा कॉन्डोम वापरला आणि तेव्हापासून ताठरता गेली, अशा प्रकारची कमेंट आपल्या एका यूट्यूब व्हिडिओवरती आलेली आहे. या कमेंटचं उत्तर देण्यासाठीच आजचा आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहत आहात Dr. Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करत आजचा आपला हा व्हिडिओ. लॉंग लास्टिंग किंवा सेक्सचं टायमिंग वाढवणारे जे कॉन्डोम असतात त्यामध्ये माइल्ड ॲनेस्थेटिक काही प्रमाणात यूज केलेली असतात. हे काय करतात की ते लिंगाची सेन्सिटिव्हिटी थोडीशी कमी करण्याचं काम करतात, जेणेकरून तुमचा इजॅक्युलेशन टाईम हा वाढतो, म्हणजे वीर्यस्खलनाचा कालावधी हा वाढू शकतो, म्हणजेच तुमचं सेक्सचं टायमिंग हे वाढू शकतो. परंतु ज्या व्यक्तीची लिंगाची सेन्सिटिव्हिटी नॉर्मल आहे किंवा ऑलरेडी खूपच कमी आहे, अशा व्यक्तींमध्ये जर अशा प्रकारचा कॉन्डोम यूज केला तर त्यांची सेन्सिटिव्हिटी ही अजून कमी होऊ शकते. त्यामुळे त्यांना प्रॉपर स्टिम्युलेशन मिळण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते, म्हणजेच लैंगिक उत्तेजना ही व्यवस्थितरित्या मिळत नाही. त्यामुळे पुढे जाऊन काही प्रमाणात ताठरता जाऊ शकते किंवा काही व्यक्तींबाबत तर ताठरताच जाऊ शकते. अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. हे प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत घडत नाही, तर काही व्यक्तींबाबत घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. हे बघा, यासाठी तुम्हाला इरेक्शनची प्रोसेस समजून घेणं खूप गरजेचं आहे. इरेक्शन टिकून राहण्यासाठी काय, तर कंटिन्युअसली उत्तेजना टिकून राहणं खूप गरजेचं असतं, म्हणजे कंटिन्युअसली स्टिम्युलेशन मिळणं खूप गरजेचं असतं. याचबरोबर तुमचं नर्व स्टिम्युलेशन देखील कंटिन्युअसली मिळणं खूप गरजेचं असतं. जर अशा प्रकारचा इफेक्ट जास्त प्रमाणात झाला तर नर्व सिग्नल हे पेनिस आणि ब्रेनमधले कार्य व्यवस्थित करत नाही, त्यांना अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे तुम्हाला प्रॉपर लैंगिक उत्तेजना देखील मिळत नाही. अशा गोष्टींमुळे तुमची ताठरता टिकून राहत नाही. असे कॉन्डोम जर तुम्ही सतत यूज करत असाल तर त्याचा तुमच्या ताठरतेवरती परिणाम होऊ शकतो. आता ही खूप मोठी मेडिकल समस्या आहे का, तर असंही नाही. हा erectile dysfunction आहे का, तर असंही नाही. यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर अशा प्रकारचे कॉन्डोम वापरणं कृपया बंद करावेत. याऐवजी तुम्ही नॉर्मल जे कॉन्डोम येतात ते यूज करू शकतात. काही अल्टरनेटिव्ह मेथड जसं की स्टॉप अँड स्टार्ट, शारीरिक संबंध चालू असताना थोडा वेळ थांबायचा आहे, पुन्हा ती क्रिया सुरू करायची आहे, पुन्हा थांबायचं आहे, पुन्हा ती क्रिया सुरू करायची आहे, अशा प्रकारची मेथड यूज करू शकता. काही पेल्विक फ्लोअरच्या एक्सरसाइज देखील करू शकतात, उदाहरणार्थ किगल एक्सरसाइज. अशा प्रकारच्या काही गोष्टीमध्ये बदल केलं तर
टायमिंग इम्प्रूव्ह होऊ शकते.
याचबरोबर वारंवार मनात विचार आणायचा नाही की ताठरता येईल का नाही, याला परफॉर्मन्स एन्झायटी असं म्हटलं जातं. यामुळे देखील ताठरतेवरती परिणाम होऊ शकतो. याशिवाय जीवनशैलीत बदल करायला मी नेहमीच सांगतो, व्यसनांच्या आहारी जाऊ नका. अशा प्रकारच्या गोष्टी केल्या तर तुमची ताठरता पूर्ववत होऊ शकते. ही काही खूप मोठी समस्या नाही. आणि ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या आहे अशा व्यक्तींसाठी मी एक प्लेलिस्ट बनवली आहे, त्यामध्ये erectile dysfunction संबंधी संपूर्ण माहिती देणारे व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ आपण पाहू शकता, तुम्हाला खूप छान माहिती मिळेल. Dr Vinayak Shinde official YouTube चॅनलवरती वैद्यकीयदृष्ट्या उपयुक्त अशी माहिती दिली जाते, त्यामुळे आपले व्हिडिओ शेअर करत जावा. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr. Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.